हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जय सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला खूप उशिरा व्हिडिओ येतो आहे त्याबद्दल सॉरी. तर इथं बनवतो आहे आज भडंग पोह्यांचा चिवडा हॉटेलसारखा कुरकुरीत. तर इथं सुपात घेतलेला आहे मी भरपूर असा लसूण, इथं शेंगदाणे निवडून घेतलेले आहे, इथं कढई आहे आणि इथं आहेत घमिले आपले चिवड्याचे. तर बघा इथं डाळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत चाळून. इथं भडंग पोहे आहे आणि ते पण चाळून घेतलेले आहे. इथं कढीपत्ता आहे फ्रेश असा आपल्या झाडाचा. इथं 4 वाट्या खोबऱ्याच्या भिजत ठेवल्या होत्या मी पाण्यात, त्याचे असे बारीक काप करून घेतले. तर वाट्या भिजत ठेवायच्या म्हणजे बारीक काप येता करता. चला इथं मिस्टरांनी गॅस ऑन केला आहे आणि ह्या पण चिवड्याची रेसिपी आलेली आहे तुम्हाला, तर नक्की बघा. तर चला छान असं भडंग पोह्यांचा चिवडा बघतोय आपण. तर इथं कढई मिस्टरांनी थोडी कोथिंबीर कमी वाटली त्यांना, मग त्यांनी मला परत थोडी निवडून दिली. बघा इथं कोथिंबीर मी धुवून घेतली, बेसिंगजवळ धुवून घेतली आणि पुरणाच्या चाळणीत निथरत ठेवला कढीपत्ता आणि कोथिंबीर. निथरत ठेवलं का पाणी निघून जातं. तर इथं आलं आणि लसूण छान मिक्सरला बारीक करून घेतला. पोहे खायचे 3 ते 4 चमचे पाणी टाकायचं आणि छान पेस्ट करून घ्यायची. इथं शेंगदाणे तळताय मिस्टर. बारीक गॅसवर तळायचे म्हणजे कडक होतात शेंगदाणे. जोपर्यंत चिवडा संपत नाही तोपर्यंत शेंगदाणे कडकच राहतात. बघा इथं खाली डाळ्या आहे, फिक्क्या डाळ्या, आणि त्यावर शेंगदाणे टाकले तळून, म्हणजे ते तेल डाळ्यांवर उतरल. तर फिक्क्या डाळ्या नाही आम्ही तळती बरं का, कारण त्या कडकच असतात त्यामुळं त्या नाही मग तळती. इथं खोबरं छान गुलाबी कलरवर भाजून तळून घेतलं, ते पण शेंगदाण्यांवर टाकून घ्यायचं. इथं फ्रेश असा कढीपत्ता आपल्या झाडाचा आहे, भरपूर असा तोडून ठेवला होता मी आणि धुवून आणि निथरत ठेवला होता पुरणाच्या चाळणीमध्ये. आणि कुठलाही पदार्थ जर आपल्याला टिकवायचा असेल जास्त दिवस, 1 महिना 15 दिवस, तर बारीक गॅसवर तळायचा आणि मग जेव्हा आपल्याला काढायचा आहे तेव्हा थोडा गॅस फुल करायला द्यायचा. तर इथं कढीपत्ता झाला आहे आता तळून. इथं आता कोथिंबीर तळायची आहे, तर कोथिंबीर घेतली मिस्टरांनी टाकून. तर मिस्टर हॉटेल व्यवसायातच बरं का, त्यामुळे त्यांना माहिती आहे भरपूर साऱ्या टिप्स आहेत. तुमच्याशी चिवडा शेअर करते. तर चिवड्याचे सगळे पदार्थ आहे ना बारीक गॅसवर होऊ द्यायचे, म्हणजे 8 ते 15 दिवस छान कुरकुरीत राहतात पदार्थ. आणि कोथिंबिरीचा गॅस आधी बारीक ठेवायचा, नंतर फुल करायचा. तर बघा कोथिंबिरीचा जो कलर आहे तोच असतो आणि शेवटपर्यंत कलर बदलत नाही कोथिंबिरीचा, हिरवाच असतो. बघा किती छान दिसते कोथिंबीर आणि कुरकुरीत होती बरं का नंतर. फक्त बारीक गॅसवर तळायचा, नंतर फुल करायचं. तर इथं आहे आपला घरचा मसाला, इथं चिवडा मसाला, मटण मसाला आणि घरची लाल मिरची. तर इथं आता आलं आणि लसणाची पेस्ट दळून घेतली. छान गुलाबी होईपर्यंत परतून म्हणजे शिजून घ्यायची पूर्ण. ती पण बारीक गॅसवरच तळायचं. आलं लसणाची पेस्ट म्हणजे कुरकुरीत राहते. तर इथं आता आपण सगळे मसाले टाकून घेतो आहे. घरचा मसाला, मटण मसाला आणि चिवडा मसाला. मिरची मात्र आपण नंतर टाकणार आहे. इथं थोडी हळद टाकून घ्यायची. तर मसाल्यांमध्ये हळद असते बरं का, त्यामुळे थोडं वापरायचे. तर इथं मटण चिवडा मसाला घेतला आहे थोडा मिक्स करून. आणि ह्या स्टेजला आहे ना गॅस बंद करून टाकायचा. जी आपली कढई गरम असते ना त्यातच मसाले फ्राय करून घ्यायचे आणि गॅस चालू नाही करायचा, नाही तर मसाले जळकट लागतील. बघा इथं मसाला आपला छान कलर आला आहे मसाल्यांचा. तर इथं पोह्यांवर टाकून घ्यायचं, आपल्या भडंग पोह्यांवर तेल मसाले सगळे आधी टाकून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं छान. आणि मग बाकीचं आपल्या डाळ्या वगैरे त्या असतील त्या टाकून घ्यायच्या. इथं मोठा मुलगा करतो एकजीव मसाल्यांचे. तर उरलेलं सगळं टाकून घेतलं आणि छान इथं मिक्स करून घेतलं मोठ्या मुलाने. आणि कुठल्याही दिवाळीच्या पदार्थाला ना 2-3 दिवसांनी कलर येतो बरं का. चला इथं मीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं, ते पण छान एकजीव करून घ्यायचं. नंतर इथं आपण डाळ्या खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण, शेंगदाणे ते घेतलं होतं, जिरे ते पसरून घेतलं आहे चिवड्यावर, त्याचं पण एकजीव करून घ्यायचा. इथं आता मिरचीचा वापर करतो आहे आपण, आधी मसाल्यांमध्ये नव्हता घेतली. इथं घरची मिरची आणि पिठी साखर, पिठी साखर पण थोडी वापरायची, छान चव येते चिवड्याला. आणि मग हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि चिवड्याला आहे ना दुसऱ्या दिवशी कलर येतो बरं का ताईंनो. तर चला इथं चिवडा झालेला आहे आपला. तर हा भडंग पोह्यांचा चिवडा आहे. आणि चला कुठला चिवडा आवडला तुम्हाला दोन्ही चिवड्यांचा मी हे दिलं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांना बाय बाय आणि सबस्क्राईब करा.